निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भविष्यात दर्जेदार शिक्षण आणि कौशल्य विकासावर आधारित मार्गदर्शन यातूनच पिढी आदर्शवत घडेल. रेडियंट स्कूल हे त्यापैकीच एक आहे, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी केले. ते येळवडे, तालुका राधानगरी येथे रेडियंट स्कूल आणि एज्युकेशन कॉम्प्लेक्सच्या पारितोषिक वितरण समारंभात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव राजेंद्र पाटील होते. येथील श्रीमान छत्रपती कला क्रीडा अकादमी संचलित रेडियंट स्कूलच्या विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी दहावी, एन एन एम एस आणि क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना श्री आबिटकर, भोगावतीचे कार्यकारी संचालक संजय पाटील, सचिव उदय मोरे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आर जी पाटील यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेत दहावीच्या विद्यार्थ्यांनी तालुक्यात सलग मिळवलेले क्रमांक आणि शैक्षणिक संस्थेची वाटचाल याबाबत मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादरीकरण केले. याप्रसंगी कुरुकलीचे माजी सरपंच शिवाजीराव पाटील, विजयराव भोसले, आनंदा शिंदे, संग्राम पाटील, संस्थेचे संचालक जीवन पोवार, सचिन पाटील, विनोद घरपणकर, वीरेंद्र पाटील यांच्यासह विद्यार्थी व पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन संगीता आमरे यांनी केले. आभार राजेंद्र पाटील यांनी मानले. यानंतर स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम केला. यामध्ये माऊली या आई आणि मुलाच्या संघर्षाची कथा हृदयस्पर्शी ठरली. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.